मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांचं नशीब जागणार आहे. पितृपक्ष झाल्यानंतर त्यांना धनलाभ होणार आहे आणि पितरांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि 7 पिढ्या बसून खातील एवढं धन त्यांना मिळणार आहे. कुंभ राशीवाल्यांची साडेसाती निघाली आहे, तर चला जाणून घेऊया. 7 पिढ्या बसून खातील या 7 राशींना एवढा धन लाभ होणार आहे आणि नशिबाची साथ मिळणार आहे आणि सूर्य, बुध, मंगळ हे सुद्धा त्यांना साथ देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष 2025. पितृपक्षात 4 ग्रहाचे गोचर, 7 राशींना लाभ, धनलाभाची पुरेशी संधी, नशिबाचीही साथ. पितृपक्षात सूर्य, बुध, मंगळ आणि शुक्र यांचे गोचर होणार आहे. गोचर अर्थात स्थान बदल, ग्रहाची हालचाल मनुष्य जीवनावर सकारात्मक नकारात्मक परिणाम करते. अशा वेळी पितरांच्या आशीर्वादाने आणि ग्रहांच्या स्थलांतरामुळे पुढीलपैकी 7 राशींना लाभ होणार आहे आणि ज्योतिषांचे वर्णन केलेले आहेत. तर चला, मेष राशी सगळ्यात नंबर 1 ची. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ वरदान आहे. तुम्हाला आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळेल. या काळात तुम्हाला जीवनात प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. कामात यश मिळेल. वैवाहिक जीवनात आनंद राहाल आणि तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवाल. कुटुंबातील सदस्य आणि मित्रांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना हा संमिश्र काळ असेल. कासव गतीने का होईना नोकरी व्यवसायात प्रगती कराल. कासव गतीने म्हणजे हळूहळू प्रगती कराल. एकदम तुम्ही बोलाल की उद्याच झालं पाहिजे, तर असं नाही होणार. गुंतवणुकीसाठी हा काळ लाभदायक ठरेल. तुम्हाला कुठला बिझनेस काही करायचा आहे तर त्यासाठी हा जो आहे वेळ तुम्हाला लाभदायी ठरेल. त्यानंतर दिवाळीचे पडसाद दिसतील. कुटुंबिक जीवन आनंददायी असेल. पितरांच्या आशीर्वादाने जुने व्यवहार मार्गी लागतील. म्हणजे जे जुने कामं आहे ते तुमचे जे व्यवहार आहे, धंदा आहे, सगळं तुमचं मार्गी लागेल. अडलेली कामं पूर्ण होतील. सहकाऱ्यांशी सबुरीने वागा. कोणाशीही बोलताना हळू आणि पेशन्स ठेवून कुठलाही हे करा. त्यानंतर राग, भांडण यापासून दूर राहा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना शुभ परिणाम देणारा हा काळ ठरेल. आर्थिक लाभ होतील, त्यामुळे आर्थिक परिस्थिती चांगली होईल. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. नोकरी आणि व्यवसायात तुमची प्रगती होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवा आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहील. कर्क राश. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आनंदाचा काळ असेल. घर असो वा नोकरी, तुमच्या कामाचे तुमच्या कामाचे कौतुक होईल. जुनी येणी वसूल होतील. वादविवाद टाळा. मिळून मिसळून राहिल्यास लाभ राहील. काही बाबतीत नमते घ्यावे लागेल. नाराज होऊ नका. भविष्य उज्ज्वल होईल. श्रद्धा, सबुरी महत्वाची आहे. पितरांच्या कृपेने मातुल घराण्यातून धनलाभ होण्याची शक्यता आहे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना या काळात जोडीदारांची चांगली साथ लाभेल. आयुष्यात काही अडचणी असतील तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतील. आर्थिक घडी बसायला वेळ लागेल, पण उत्पन्नाचे नवीन साधन मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. कुटुंबियासोबत चांगला वेळ घालवाल. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. आईच्या आरोग्याची काळजी लागून राहील. कन्या राशी. कन्या राशीचे पितृपक्ष कन्या राशीच्या लोकांसाठी आनंदाचा राहील. आर्थिक लाभ होईल, त्यामुळे आर्थिक बाजू मजबूत होईल. नशीब तुमच्या बाजूने पूर्णपणे राहील. हा काळ तुमच्यासाठी वरदानासारखा आहे. वैवाहिक जीवन आनंद राहील. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा मिळेल. तुम्हाला खूप आदर मिळेल, पद मिळेल आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता देखील असेल. विवाहेच्छुकांना चांगले स्थळ चालून येईल. ज्यांचं लग्न व्हायचं आहे त्यांच्याकडे स्वतःहूनच स्थळ येईल. काळजी करू नका. घरी गुपचूप बसून राहा. रिश्ते आपोआप येतील आणि गडबड घोटाळा करू नका. तुळा रास. तुळा राशीच्या लोकांसाठी पितृपक्षाचा काळ भरघोस यश देणारा आहे. हाती घेतलेली कामे पूर्ण कराल. नवीन प्रोजेक्ट किंवा नवा उपक्रम राबवण्यासाठी यशस्वी व्हाल. आपलेच म्हणणे खरे न ठरताना लोकांच्याही मनाचा कौल घ्या. नेतृत्वाचे गुण तुम्हाला लोकप्रियता मिळवून देईल आणि आर्थिक बाबतीत दुर्लक्ष करू नका. तीर्थक्षेत्री जाण्याचे आयोजन कराल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना पितृपक्षात चांगली बातमी मिळू शकते आणि आर्थिक लाभ होईल, ज्यामुळे आर्थिक बाजू मजबूत होईल. आदर, पद आणि प्रतिष्ठा वाढेल. नोकरी आणि व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना शुभ परिणाम मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कामाच्या ठिकाणी प्रत्येकजण तुमच्या कामाची प्रशंसा करेल. कुटुंबातील सदस्यांना पाठिंबा मिळेल. धनुरास म्हणजे माझीच रास आहे. धनुराशीच्या लोकांसाठी पितृपक्षाचा काळ इतरांच्या तुलनेत कमी वेगानं असेल. प्रगती होत राहील, पण कासवाच्या गतीने. या काळात आरोग्य सांभाळण्याला प्राधान्य द्या. आर्थिक व्यवहार जपून करा. ठीक आहे. अतिरिक्त खर्च टाळणे सध्या तरी उत्तमच. वडिलोपार्जित जमिनीतून उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभ झाल्यामुळे हा काळ स्मरणीय ठरेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी पितृपक्षाचा काळ आवर्जून केलेला आहे. पुण्यकर्माचे चांगले फळ देणारा ठरेल. पितरांच्या आशीर्वादाने तुमची इच्छा पूर्ण होईल आणि करिअरमध्ये तुम्हाला सूर्यासारखे तेज झळाळी मिळेल. अनेक गोष्टींच्या बाबतीत तुम्हाला मौन ठेवायचे आहे, फायद्याचे राहील. आर्थिक प्रगतीचा हा काळ गृहसौख्यही देणारा असेल. कुंभ राशीच्या लोकांनी कान देऊन बिलकुल ऐका, डोळे उघडे ठेवा आणि कान उघडे ठेवा. कुंभ राशीचे हे 15 दिवस श्रमित फलदायी ठरतील. आनंदाच्या भरात वाहत न जाता प्रत्येक परिस्थितीत तटस्थपणे हाताळा. पितरांच्या आठवणीने हळवे व्हाल, मात्र त्यांचीच एखादी गोष्ट तुम्हाला प्रेरणादायी ठरेल. आर्थिक बाबतीत प्रगती नाही, पण टंचाई देखील जाणवणार नाही. कुटुंबियांचा पाठिंबा मिळेल. नोकरीच्या शोधात असणारा नवीन संधी मिळेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी पितृपक्षाचा काळ आठवणीचा असेल. प्रियजनांच्या आठवणीने मन व्याकुल होईल, मात्र उदास मन नैराश्यात जाणार नाही, निराशात जाणार नाही. काळजी घ्या, कामातून गुंतवून घ्या. एखादी गोड बातमी तुम्हाला ऊर्जा देईल. आर्थिक बाबतीत कोणतेही व्यवहार डोळसपणे करा. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य नाही. घराचा पाठिंबा मिळाल्याने नव्या क्षेत्रात दर्पण करण्याची इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, ह्या सगळ्या तुमच्या राशांबद्दल मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की खरं हे तुमची भविष्यवाणी झालेली आहे का?